एकदम कुरकुरीत गरमागरम हिरव्या मटारचे भजी खायलाही एकदम टेस्टी आणि थंडीच्या दिवसात सगळ्यांनाच गरमागरम चहासोबत भजी खायला खूपच आवडतात. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत हिरव्या मटारची भज्याची रेसिपी शेअर करणार आहे, तेही एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने. तुम्ही हिरव्या मटरची भजी केली आहेत का आणि केली असतील तर तुम्ही कशी करता ते नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. चला तर आपण साहित्य काय काय लागतंय ते पाहूया. इथं मी 2 मोठे कांदे पातळ काप करून घेतलेले आहेत. 1 वाटी हिरवा वाटाणा आहे आणि बेसन लागेल तसे आपण घेणार आहोत आणि तांदळाचे पीठ 3 चमचे घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या 5-6 आहेत, 1 इंच आला आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव चमचा हळद आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर आहे, अर्धा चमचा ओवा आहे, पाव चमचा जिरे आहेत आणि 2 इथे मी छोटे बटाटे आहेत त्यामुळे 2 घेतलेले आहेत. याला छिलून खिसून घ्यायचे आहेत. कोथिंबीर हिरवी आणि स्वादानुसार नमक, तळण्यासाठी तेल लागणार आहे आणि थोडासा बेकिंग सोडा लागणार आहे. चला तर आपण आता वटाणे, लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे वटाणे घालायचे आहेत याच्यात आणि हे घेतलेले साहित्य मिरची, लसूण आणि आलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यात आणि पेस्ट करून घ्यायची आहे याची. चला तर आता बारीक करून घेऊया. इथे मी आता बारीक करून घेतलेलं आहे, असं बारीक करून घ्यायचे. इथे मी आलू आता छिलून घेतलेले आहेत आणि आता खिसून घ्यायचे आहेत. जास्त बारीकी करायची नाहीत, खिसून घ्यायचे नाहीत आणि जास्त मोठे ठेवायचे नाहीत. असे खिसणी असते ना त्याने खिसून घ्यायचे आहेत. हे पहा असे झालेले आहेत. बटाटा मी खिसून स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेला आहे, कारण का तर बटाटोमध्ये स्टार्च असतात, त्यामुळे खिसून 2-3 वेळा स्वच्छ धुवून पाण्यात ठेवा म्हणजे काळे पडणार नाहीत. तर इथे मी आता एक भांडं घेतलेलं आहे, याच्यात हे बॅटर आपण बनवले ना ते याच्यात काढून घ्यायचे आहे. बॅटर घातल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा पातळ कापून घ्यायचा.
इथे मी जिरे असेच घातलेले आहेत. तुम्हाला जर मिरचीसोबत वाटण, हिरवं वाटण केलं ना त्याच्यासोबत वाटायचे असले तरी बारीक करून घेऊ शकता. मी असेच टाकणार आहे. आणि ओवा हातावरती असा चोळून घालायचा. हे आलू आहे, आपण पाण्यातून असं काढून टाकायचं आहे याच्यात. हळद आणि लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कोथिंबीर. इथं मी भांडं चेंज केलेलं आहे, कारण का तर त्याच्यात मिक्स करायला येत नव्हते. तर याच्यात आता बसेल इतकेच आपल्याला बेसन घालायचे आहे. थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यानंहीच मिक्स करा, कारण का तर याच्यात मिरच्याही आपण वाटून टाकलेल्या आहेत, त्यामुळे पाणी घालायचं नाही, बसेल इतकं बेसन घालायचे आहे. आणि तांदळाचे पीठ 3 ते 4 चमचे घालायचे आहेत. तुम्ही याच्यात तांदळाचे पीठ नसले ते कॉर्नस्टार्च घालू शकता. आणि स्वादानुसार नमक घालायचे आहे. आणि हे आता सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे. बेकिंग सोडा आहे, पाव चमचा घेतलेला आहे, जास्तही घ्यायचा नाही. आणि हे सर्व आता मिक्स करून घेते व्यवस्थित. पाणी बिलकुल घालायचे नाही, कारण का तर आपण वाटण घातलेलं आहे, आलू घातलेला आहे किसून, त्यामुळे पाणी बिलकुल घालायचे नाही. आपण वाटण करताना थोडेसे पाणी घालून वाटण तयार केले होते आणि बटाटे किसून घातलेले आहेत, त्याच्यामुळे बॅटर मी आता मिक्स करून घेतलेला आहे. चला तर आता भजी करून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, तेल कडकडीत तापून द्यायचे, मग घालायचे आहेत. एकदम स्लो गॅसवरती बनवायचे नाहीत, खूप छान बनतात कुरकुरीत एकदम. तर हे पहा, जेवढं तेल होतं तेवढे मी घातलेले आहेत. तर पलटून घेऊया. गॅसची फ्लेम जास्त कमी ठेवू नका, खूप छान बनतात. व्यवस्थित आलटून पलटून सगळे भाजून घ्यायचे आहेत, छान मस्त कुरकुरीत होतात. तर भजी आपली आता गोल्डन कलर आलेला आहे, काढून घेऊया. तर मी आता ती काढलेली आहेत, हेही टाकून आता घेऊया. बसतील इतके घालायचे आणि गोल्डन कलरमध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे आता सर्व बनवून घेते. तर आपली भजी बनवून तयार आहेत. हे पहा, एकदम कुरकुरीत छान बनलेले आहेत.
हे पहा, आवाज ऐकलात ना, खूप छान कुरकुरीत बनलेले आहेत. तर हे पहा, कुरकुरीत छान बनलेले आहेत. एक मी तोडूनही दाखवते. हे पहा, एकदम कुरकुरीत आणि आतूनही छान भाजलेले आहेत. हे पहा, नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि याला तुम्ही केचपसोबत किंवा आपली हिरवी चटणी आपण करतो ना पुदिन्याची, कोथिंबिरीची, त्याच्यासोबतही खाऊ शकता, चहासोबतही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून पहा, खूप छान बनतात. खूप सगळ्यांना आवडतील असा पदार्थ आहे, करून पहा. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.